सोहळा आयोजित केला. <clears throat> माझ्यापेक्षा अतिशय वरिष्ठ अधिकारी इथे उपस्थित आहेत. अनुभवानी मोठे असे आमचे सगळ्या राज्यभर प्रसिद्ध कविवर्य आहेत. सर्वांना साष्टांग नमस्कार करतो. मी सर्वांना उपदेश करावा इतका ज्ञानी तर नाही आहे, परंतु जी तळमळ माझ्याकडे आहे ती तळमळ मी तुमच्याकडे देऊ शकतो आणि त्यासाठीच मी इथे उभा आहे. सर, मी एका शेतकरी घरात जन्म घेतला आणि माझे वडील इथं आहेत. आई माझी आज पुण्याला आहे, त्यामुळे आई येऊ शकली नाही. तर एका शेतकरी वडिलांचं स्वप्न, माझे वडील 1972ला 10वीला पास होऊन 11वीला KKM college मानवतला गेले होते. दुर्भाग्यानं आमचे आजोबा, म्हणजे त्यावेळेस वडील 12वीला जात असताना आजोबा वारले आणि माझे वडील एकुलते एक असल्यामुळे आमच्या वडिलाच्या आजीनी वडिलांना शिक्षण अर्धवट सोडण्याचा हुकूम सोडला आणि ती वडिलांनी मान्य करून घरी आले. परंतु माझी आजी, वडिलांची आई, हिला हे मान्य नव्हतं. परंतु घरची जबाबदारी, शेतीवाडी, कारण तेव्हा एक नंबर आमच्या वडिलांकडे होता, म्हणजे 32 एकर जमीन होती. आणि जर तू शिकलास आणि नोकरी केलीस तर ही शेती शेजारी पाजारी लुटून नेतील अशी एक धारणा खेडेगावात होती. आज काय परिस्थिती आहे मी सांगायची आवश्यकता नाही. माझ्या वडिलांचं स्वप्न, वडिलांनी मला हे सांगितलं मी 10वी पास झाल्यावर. मी 10वी 1997ला पास झालो तेव्हा वडिलांनी मला जवळ घेतलं. आता आम्ही आमच्या पिढीचे सगळे लेकरांना दररोज जवळ घेतो, त्यांना थापटतो, त्यांना बोलतो, पण तेव्हा वडिलांनी मला जवळ घेतल्याचा फक्त एकच क्षण मला आठवतो. त्यानंतर पण वडिलांनी जवळ घेतलं, कुशीत घेतलं किंवा पाठीवर हात फिरवणं त्या कडक होते तेव्हा. तर तेव्हा मला जवळ घेतलं, ओम म्हणे तू छान पास झालास, सगळ्या गावात पहिला आलास, तुला आता काय पाहिजे, तुला काय शिकायचं आहे? तर मला एक माझे बंधू माधव यादव, सहकारमध्ये आता ते AR आहेत, त्यांनी क्रॉप सायन्स केलेलं माहीत होतं. म्हणलं अण्णा मला क्रॉप सायन्स करायचं आहे. संपला विषय. आम्ही क्रॉप सायन्सला ॲडमिशन घेतलं, डॉक्टरकीचं स्वप्न बघितलं. 5 मार्काने डॉक्टरकी हुकली. परभणीत शिकलो होतो. गावा म्हणजे स्लीपर चप्पल घालणारा विद्यार्थी, जिल्हा परिषदमध्ये शिकलेला विद्यार्थी, ते डॉक्टरचं स्वप्न बघणारा. पण डॉक्टरकीचं स्वप्न हुकलं तरी वडिलांनी मला D.Ed पण नाही करू दिलं. ते म्हणे तू अधिकारी हो, तुझ्यावर माझा विश्वास आहे. आणि असे माझे वडील ज्यांनी <clears throat> म्हणजे माझ्या बालवयापासून आतापर्यंत अतिशय कर्मवादी आहेत, अतिशय मन लावून शेती करतात आणि आमच्या सगळ्या भावंडांना त्यांनी क्लास 1 घडवलं.
मी जेव्हा शिकत असताना अडचण आली तर ते प्रत्येक वेळेस सगळं शेतीचं काम सांभाळून, कारण शेती परभणी जिल्ह्यातली म्हटल्यानंतर आपण बघू शकतो की फार अडचणी आहेत. ऊस असताना ऊसाला कारखाना नेत नाही. पश्चिम महाराष्ट्रात वेगळं चित्र आहे दळवी सर, परंतु इकडं वेगळं चित्र होतं, आज पण आहे. अशा परिस्थितीत मी शिकलो आणि डॉक्टर नाही झालो, पण माझ्या घरात आज 3 MBBS MD आहेत. माझ्या गावात आज 42 MBBS आहेत. गावचा पहिला डॉक्टर झालो असतो तर मला वाटतं की मी पहिला, शेवटचा किंवा आणि 2-4 डॉक्टर झाले असते. आज सर माझ्या गावात डॉक्टरांचा खजिना आहे. 42 MBBS doctor आहेत, 45 इंजिनियर आहेत. जपानमध्ये इंजिनियर आहे, अमेरिकेत आहे, म्हणजे जगातल्या 20-25 देशामध्ये माझ्या गावचे लोक आज नोकरी करतायत. अभिमानाची गोष्ट आहे. आपण जाती धर्म याच्या बंधनात अडकून आज लग्नाचा विचार करतो, रोटी बेटी व्यवहार करताना. माझ्या गावामध्ये जपानची सुकन्या माझ्या गावची सून आहे. म्हणजे एवढा आम्ही लोकल ते ग्लोबल गाव जाऊ शकलं, याच्यामध्ये सगळ्या गावकऱ्यांचाच रोल आहे. फक्त आम्ही निमित्त मात्र की प्रत्येक गोष्टीला आपण लोकांपर्यंत न्यायचं, प्रत्येक गोष्टीला लोकांकडे सांगायचं. थोडंसं बालवयामध्ये कविता वाचणं, सरांच्या असतील शेरोशायरी वाचणं एक छंद होता. त्याच्यामध्ये माझा आवडता एक शेर आहे, हजारो ख्वाहिशें ऐसी हर ख्वाहिश पे दम निकले, बहुत निकले मेरे अरमा फिर भी कम निकले. सर माझं आत्ता जे छोटं छोटं काम करतोय ते खूपच छोटं आहे. आता नानासाहेब म्हणले की आपण राजकारणात नाही झालं पाहिजे. नानासाहेब गेलं तरी काय हरकत आहे, आता नाही, पण आयुष्य सर 100 वर्षाचं आहे. म्हणजे मी निश्चय केला की 100 वर्ष जगायचं, तर 58 वर्षानंतर करायचं काय मग, तर हरकत नाही. म्हणजे दुसरं कोणी गेलं त्याला सपोर्ट करायचं आपण. तर अशा प्रकारचं आपल्या जिल्ह्यामध्ये सर परभणीमधून मी मुंबईला PSI गेलो, मुंबईतून मी परभणी बघितली. परभणी लोकांना महाराष्ट्रात आहे याचं ज्ञानच नाही आहे. आपण आपलं अस्तित्व तयार करण्यासाठी लढा दिला पाहिजे की एक जिल्हा आहे आणि मुंबईत कोणी विचारतं तुम्ही कुठले आहेत, मी ओमप्रकाश यादव म्हणलं की म्हणते UPचे आहेत का, मी म्हणलं नाही, तर म्हणते मग बिहारचे आहेत का, मी म्हणलं नाही परभणीचं. मग हे कुठे आहे, म्हणजे महाराष्ट्रात परभणी आहे का याचं ज्ञान जे अभ्यास करतात, भूगोलाचा अभ्यास करतात, MPSC UPSCचा अभ्यास करतात, मला वाटतं त्यांना परभणी माहीत आहे. बाकी जे अभ्यासू आहेत त्यांना सोडलं तर बाकी जे 90% लोक आहेत ना, यांना परभणी भालेराव सरांच्या नावामुळे माहीत आहे.
परंतु जी ओळख अनेक पाहिजे की बाबा एक सांस्कृतिक नगरी सर, आपला गोदावरी, दुधना, पूर्णा, करपरा अशा पाचहून जास्त नद्याने व्यापलेला सुपीक प्रदेश आहे. तर अशा प्रदेशामध्ये खरं तर मी तर म्हणतो Parbhani is a Punjab of Maharashtra, की सुपीक अशा 5 नद्यासारखा आपला प्रदेश आहे. परंतु आमच्या डोक्यामध्ये दुष्काळ टाकलेला आहे आणि हा दुष्काळ मला वाटतं की आपण सर्वांनी निग्रहाने काढणं आवश्यक आहे. खानापूरकर साहेब म्हणले तसं की जिथं 500 mm जास्त पाऊस पडतो तिथं दुष्काळ विषय नाहीच आला पाहिजे. आमच्याकडे सर 900 mm पाऊस पडतो. आम्ही परभणी हमखास पावसाचा जिल्हा आहे. आपण पर्जन्य छायाच्या जिल्ह्यामध्ये नाही आहेत. आपले फक्त 2 तालुके सोडले, जिंतूरचा काही भाग आणि सोनपेठचा काही भाग किंवा गंगाखेडचा थोडा भाग, तर आपण 90% आपला जिल्हा हा अतिशय हमखास पावसाच्या प्रदेशामध्ये आहे सर. तर हे सगळं माझ्या गाठीशी मांडून मी म्हटलं की आपण आपल्या गावामध्ये काही गोष्टी पेरायच्या. आपण आपल्या गावात सुरू केलं तर लोक ऐकतील की तुझ्या गावात काय केलं. आणि सर, तुकडोजी महाराजांचा जे विचार आहे ग्रामगीतेमधला, आम्ही चंद्रपूरला असताना ग्रामगीतेचा एक कोर्स पण केला. तिथे गुरुदेव सेवा मंडळाचं खूप छान काम आहे. त्याचा मग कर्मवाद आम्ही इथं उचलला आणि त्या कर्मवादामध्ये तुकडोजी महाराज म्हणतात, रिकामं कशाला फिरतं, तुझं गावच नाही का तीर्थ. आणि तुकडोजी महाराज माझ्याशी संवाद करतायत असं मला वाटून मी म्हटलं हो, माझं गाव माझं तीर्थ, आणि माझं गाव माझं तीर्थ करायचं असेल तर काय केलं पाहिजे, याची आम्ही एक पंचसूत्री सर मांडली. त्या पंचसूत्रीमध्ये एक होतं की ज्याला शक्य आहे त्यांनी श्रमदान करायचं, ज्याला श्रमदान शक्य नाही त्यानं वेळ द्यायचा, ज्याला वेळ शक्य नाही त्यांनी कौशल्य द्यायचं, ज्याला कौशल्य शक्य नाही त्यांनी बुद्धी द्यायची, आणि काही शक्य नाही पण पैसा आहे त्यांनी पैसा द्यायचा. या पाचपैकी एक तरी दान आपण आपल्या गावासाठी दिलं पाहिजे. तर हे पंचदानाचं सर सूत्र केलं आणि आज परभणी जिल्ह्यातल्या 100हून जास्त गावामध्ये माझं गाव माझं तीर्थ लोकसहभागातून ग्रामनिर्माण या एका विचारधारेवर काम सुरू आहे सर. आता राजू वाघ इथं सूत्रसंचालन करतोय, त्याच्या गावात सुरू आहे. बरेच इथं मित्रमंडळी आलेत, त्यांच्या गावात पण ते काम सुरू आहे सर. आणि हे काम कुठल्याही शासकीय योजनेमधलं नाही आहे. मी जरी डेप्युटी शो असलो तरी कुठल्याही योजनेचं मी एक रुपया पण त्यांना द्यायचं वचन देत नाही किंवा देत पण नाही. मग काय देतो तर आपल्या गावाचा विकास आपण प्रत्येकाने आपल्या हाताने केला पाहिजे आणि आपल्या हाताने आपण श्रम, वेळ, कौशल्य, बुद्धी किंवा पैसा हे आपण देऊ शकतो. आणि त्याच्यासाठी मग आम्ही काही क्षेत्र निवडली, त्यामध्ये वृक्ष लागवड आहे, शाळेचं काम आहे, आरोग्याचं काम आहे, कृषी आणि उपजीविकेचं काम आहे, वृद्धसेवा आहे. आणि आमचा त्यामध्ये सरांचा आमचा परिचय असल्यामुळे सरांचं बी 7 ग्रामचं खूप मोठं काम आहे, त्यांचं पण सहकार्य भरपूर झालं. कारण कोणत्याही गोष्टीला आपण एक काम करत असताना दुसरा जो विचार आपल्या समविचारी आहे त्याचा फायदा आम्हाला झाला. खानापूरकर सर असतील, सर आपलं पण आम्ही भाषण ऐकलं. आणि परभणीमध्ये सर अधिकाऱ्यांचं खरं सांगतो, मी 6 वर्ष काम केलं, मला मागचा एकही दिवस आठवत नाही की माझं कौतुक केलं नाही. काही असलं की साहेबाला बुके येतात. माझ्याकडे 6 वर्षात सर दर एक दिवस 2 दिवसाआड बुके यायचे. म्हणजे मी एवढं काय काम केलं मला आठवत नाही, पण आमच्याकडे अधिकाऱ्याचं कौतुक खूप करतात, खूप कौतुक करतात. तर माझा पूर्ण 6 वर्षाचा काळ मला वाटतं की म्हणजे सोहळाच होता. एवढं प्रेम मला परभणीकरांनी दिलं. याच जिल्ह्यात मी जन्म घेतला आणि याच जिल्ह्याने मला एवढं भरभरून प्रेम दिलं. सर म्हणजे एक कण मात्र काम मला वाटतं की मी इथं करत आहे, पण जिथं जिथं शक्य होईल तेवढं काम आपण या जिल्ह्यासाठी करावं. आपल्या जिल्ह्यामध्ये खूप मोठं पोटेन्शियल आहे. बऱ्याच दिवसानंतर आपल्या जिल्ह्याचे एक चांगले दिवस येत आहेत. आपण आपल्या गावामध्ये एक ग्रामविकासाचं मोठं काम उभं करावं. आणि तुकडोजी महाराज म्हणतात तसं, ग्राम सुधारणेचा मूलमंत्र, सज्जनाने व्हावे एकत्र, संघटना हेची शक्तीचे सूत्र, ग्रामराज्य निर्माण करी. तर ग्रामराज्य करायचं असेल तर आपल्या सगळ्या सज्जन लोकांनी, चांगल्या लोकांनी एकत्र येणं मला वाटतं की फार आवश्यक आहे. मला इथं बोलायसारखं खूप आहे, माझा वेळ संपत आला आहे. नेहमीप्रमाणे माझ्या बायकोनी तिचा वेळ मला एक 3 मिनटं दिला होता, तिला 5 मिनिटातले ती एक 2च मिनटं बोलली. ती म्हणली की 3 मिनटं साहेब तुम्ही वापरा. आणि परत तिची एकदा कृतज्ञता व्यक्त करतो की नेहमी मी एक्झिक्युटिव्ह असतो आणि ती साईड ब्रँचला असते, ती प्राचार्य असते, व्याख्याता असते आणि ॲडजस्ट करते. आणि तिला मी काय बोललो तिला माहीत असते की हे काही कॉफी पित नाहीत, चहा पण पित नाहीत, हे कुठेतरी झाड लावायला गेले असतील. तर अशा प्रकारचं ती मला साथ देते, त्यामुळे तिचं विशेष मला इथं उल्लेख करणं पण आवश्यक आहे, कारण गेल्यानंतर रात्रीची सोय ती जेवणाची करणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी आपण डोक्यावर घेतलं तरी बायकोचं पण फार आभार मानणं आवश्यक आहे. बरेच लोक बोलत नाहीत बायकोविषयी, पण मी बोलतो. तर अशा या सुंदर परभणी जिल्ह्याचं नावलौकिक सर्व राष्ट्रभर जगभर व्हावं अशी एक शुभकामना व्यक्त करतो. आणि कबीरांचा एक दोहा म्हणून थांबतो. ए कबीरा जब हम पैदा हुए हम रोए जग हसे. कबीर म्हणतात की मी जेव्हा जन्म घेतला तेव्हा मी रडत होतो, पण आजूबाजूचे कुटुंबाचे सगळे सदस्य हसत होते. ए कबीरा जब हम पैदा हुए हम रोए जग हसे, ऐसी करणी कर चल, ऐसी करणी कर चल, हम हसे जग रोए, हम हसे जग रोए. धन्यवाद. जय भारत.